नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
केडीएमसी निवडणुकीसाठी आपणही इच्छुक आहात काय? आपल्यालाही वाटतं की आपण नगरसेवक व्हावे, तर मग वाट कसली बघताय? आजच आपली माहिती द्या टिटवाळा न्यूजकडे. आपण आजवर केलेल्या सामाजिक, राजकीय, शैक्षणिक कार्याची माहिती आम्ही जनतेपर्यंत पोहोचू. अधिक माहितीसाठी संपर्क राजू टपाल, संपादक, TitwalaNews. संपर्क क्रमांक आहे नऊ नऊ सहा सात शून्य शून्य सहा चार तीन चार. मतदार जनजागृती शपथ, शालेय विद्यार्थ्यांची रॅली अशा विविध स्वीप ॲक्टिव्हिटींच्या माध्यमातून मतदार जनजागृतीचा जागर. मतदानाबाबतची जागरूकता जनमानसामध्ये अधिकाधिक वाढावी, मतदानाचे महत्त्व नागरिकांपर्यंत पोहोचावे या दृष्टिकोनातून महापालिकेचे स्वीप नोडल अधिकारी संजय जाधव आणि सहाय्यक अधिकारी विजय सरकटे यांच्याद्वारे विविध उपक्रम राबविले जात आहे. यामध्ये महापालिका क्षेत्रातील विविध शाळा, महाविद्यालय यामध्ये चित्रकला स्पर्धा, मतदान जनजागृतीची शपथ असे उपक्रम राबविण्यात आले आहे. त्यामध्ये your vote your power, आपले मत आपली जबाबदारी अशा आशयाचे फलक हाती घेऊन शालेय विद्यार्थ्यांनी आपापल्या शाळेच्या परिसरात मतदान जनजागृतीपर रॅली काढल्या आहे. या रॅलीमध्ये अनेक विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभागी होऊन मतदार जनजागृतीबाबत आपला संदेश नागरिकांपर्यंत, मतदारांपर्यंत पोहोचविण्यासाठी मतदार जनजागृती उपक्रमास आपला हातभार लावलाय. Report TitwalaNews, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.